नमस्कार, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. तुमच्या सर्वांचे Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि या भारतीय सेनेचे जेवढे मानाव तेवढे उपकार आणि धन्यवाद जेवढे कराव तेवढे कमी आहे. या देशाच्या भारतीय सेनेला मी मानाचा मुजरा करतो आणि ईट का जवाब पत्थर से देंगे. 22 एप्रिल तुम्ही आमच्या देशात घुसून जो नरसंहार केला आणि आमच्या आया भगिनीचे कुंकू पुसाचं काम केलं, तर तुमच्या देशात जाऊन आम्ही सिंदूर लावून आलो. म्हणून भारत सरकारनं ऑपरेशन सिन्दुर राबवलं, पता बी चालू दिला नाही. आणि या इंडियन आर्मीचं खरंच मनापासून जेवढं कौतुक करावं, ठीक आहे, भारतीय भूदल, भारतीय नौदल आणि भारतीय वायुदलाचं, ज्यांनी हे ऑपरेशन यशस्वी केलं आणि पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून 9 आतंकवादी वेगवेगळ्या ठिकाणावर 24 हल्ले केले. सोफिया कुरेशी नावाच्या एका लष्करी अधिकाऱ्यानं पत्रकार परिषद घेऊन आणि विशेषतः ठीक आहे या कारवाईची माहिती भारतीय लष्करातर्फे 2 महिलेनं दिली, हे एक पुन्हा उल्लेखनीय बाब आहे. आणि या देशामध्ये इंडियन आर्मीमध्ये पुरुषाच्या खांद्याले खांदा लावून महिला सुद्धा लढत आहे आणि त्यांनी या ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावली आहे. खरंच म्हणजे अभिमानास्पद बाब आहे, पण दुःखही आहे का आमच्या देशाच्या बाजूले आतंकवाद पोसणारा देश आहे पाकिस्तान. जर आमच्या वाटी जाण तर तुम्हाला नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आमच्या देशातले सर्व पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक जर एकत्र झाले तर तुम्ही चटणीलाही पुरणार नाही, हे आम्ही एका दणक्यात दाखवून दिलं तुम्हाला. आणि आम्ही का करू शकतो हे बी दाखवून दिलं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या देशावर पहलगामले 22 एप्रिलले जो हल्ला झाला आणि आमच्या आई बहिणीचा धर्म विचारून त्यांचं कुंकू पुसण्याचं जे काम केलं, तर आम्ही तुमच्या देशात घुसून सिंदूर लावून वापस आलो. हे मात्र अभिमानानं सांगावं असं वाटते. या देशातल्या भारतीय सैनिकाचा आणि या देशाच्या इंडियन आर्मीचा, भूदलाचा आणि नौदलाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इकडं देशामध्ये ठीक आहे सिव्हिल डिफेन्सचे मॉकड्रिल ज्या दिवशी भारत सरकारनं डिक्लेअर केलं त्याच्या व्हायच्याच अगोदरल्या दिवशी संध्याकाळी भारतानं हमला दिला ठोकून. पण युद्धजन्य परिस्थिती या देशात निर्माण झाली आहे, म्हणून ठीक आहे तुमचं सिव्हिल डिफेन्स ठीक आहे कसं करायला पाहिजे. जर एअर स्ट्राईक आहे, जसं भारतानं हमला केला असं चायना सुद्धा, आपलं पाकिस्तान सुद्धा आपल्यावर हमला करू शकते, म्हणून आपण स्वतःची काळजी कशी घ्यावी, ठीक आहे याच्याबाबत ठीक आहे काल सरकारनं निर्देश जारी केले आणि आज म्हणजे 7 तारखेला 7 मेले या देशात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका, मोठाले शहर, बॉर्डरवर लागून असलेले शहर इथं मॉकड्रिल घेणं सुरू आहे. पण कालचा रात्रीचा हमला पाकिस्तानले वाटलं का हे नंतर कवा तरी करण, आपण घरात घुसून मारलं, पता बी चालला नाही. आणि ठीक आहे, फायटर जेट 15 पाकिस्तानचं एक विमान आपण आपल्या भारतीय सीमेत प्रवेश करत असताना त्याचं पाडून बी टाकलं. आमच्या वाटी जाऊ नका, आम्ही जेवढं प्रेमानं राहतो तेवढं प्रेमानं राहतो, आमच्यासोबत खाजवान तर आम्ही बोकडल्याशिवाय ठेवणार नाही. अणुबॉम्बची धमकी देते, ह्या फोकळ धमक्या. मा काल पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखानं म्हणलं, ठीक आहे, आणि संरक्षण मंत्र्यानं म्हणलं का भारतानं जर पाकिस्तानवर हमला केला तर जगात एकही माणूस जिवंत नाही राहणार. पहिले तुमचं तुम्ही पहा म्हणा सालिव, ठीक आहे, तुमचं पहिले तुम्ही पहा का तुमच्या देशात खायची सोय नाही, मग आता आमच्यासोबत लढायची तुमची ताकद आहे का ते आपण नंतर पाहू, त्याची काही ताकद नाही. पण जर असा हमला करत असाल तर आम्ही तुम्हाला मात्र सोडणार नाही, हे तेवढं सत्य. काल रात्रीच्या अंधारात भारत सरकारनं पाकिस्तानमध्ये घुसून अना, ठीक आहे, आपण इकडं आपल्या देशातल्या लोकांना सांगितलं होतं का सायरन वाजन, सायरन वाजल्यावर हा एअर स्ट्राईकचा अलार्म आहे, त्याचं मॉकड्रिल घ्यायचा आहे, तर सायरन वाजवायचं काम पाकिस्तानले पडलं. आणि सायरन वाजून ठीक आहे त्याले एअर स्ट्राईक झालं तर पता बी चालू दिला नाही. आणि आमच्या देशात जर असं घुसून अगाऊचे कारभार करान तर तुमच्या देशात घुसून आम्ही तुम्हाला मारू, हे फक्त इंटिमेशन आहे. ठीक आहे, ये तो सिर्फ टेलर है भाई, पिक्चर अभी बाकी है. ये सिर्फ टेलर है, पिक्चर अभी बाकी है. पिक्चर अवघ्या काही दिवसात येणार आहे. इंदिरा गांधीनं, ठीक आहे, 1971ला एका पाकिस्तानचे एका कुऱ्हाडीत दोन तुकडे केले, एका कुऱ्हाडीच्या घावात. पाकिस्तानपासून जगाच्या पाठीवर 1971ले नवीन देश तयार केला, बांगलादेश. त्यावेळेस इंदिरा गांधीनं पूर्ण सैनिक इकडल्या बांगलादेशवर म्हणजे तवाचा पाकिस्तान, पूर्व पाकिस्तानवर हलवलं होतं. पूर्व पाकिस्तान काबीज करायचा होता, मग सैनिक कमी पडून राहिलं होतं, ते इकडल्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर सैनिक इकडं न्यायचं होतं. तर ए भाऊ, इकडलं सैनिक इकडं न्यायचं आहे, तर इकडलं जर सैनिक कमी केलं तर पाकिस्तान तो बांगलादेश जाऊ देईन आणि आपल्या सीमेत घुसन आणि राजस्थान गिजस्थान नाही तर पंजाब सारखा एखादा भाग काबीज करून घेईन, असं इंदिरा गांधीला वाटलं. इंदिरा गांधीनं रातून मिटिंगा बोलावल्या, तिन्ही सेना दलाचे प्रमुख बोलावले, त्याला म्हणे सराय आपल्याला कराची उडवायचा आहे. मॅडम ठीक आहे, तुम्ही पागल तर नाही झाल्या, डायरेक्ट कराची उडवायचा आहे, इकडे हमला चालू आहे, इकडे दुसऱ्या एंडवर हमला कसा करायचा आहे? आपल्याला कराची उडवायचं नाही, कराचीमध्ये पाकिस्तानचं जे नाविक तळ आहे ते उडवायचं आहे. उडवायचं कसं ते सांगा. लष्कर प्रमुखाला विचारलं तर ते अचंबित झाले का असं कसं मॅडम, डायरेक्ट त्याच्या देशात नाविक तळ उडवायचं कसं? तर म्हणे इंदिरा गांधी ठीक आहे, मायाच पाशी प्लॅन आहे, ऐका, रातून लढाऊ जहाज घेऊन जायचे आणि डायरेक्ट रात्री 9:30 10 निघायचं, सकाळी 3 वाजेपर्यंत आपण कराचीच्या 400 किलोमीटर अंतरापर्यंत पोहोचायचं. तिथून आपले लढाऊ विमान जहाजावर उतरायचे, ठीक आहे, डायरेक्ट आकाशात झेप घेऊन भकाभक कराचीवर हमला करा, दनादन कराचीचं नौदल उडून टाकायचं, वापस यायचं. सकाळी 5, 6, 7 वाजेपर्यंत आपण आपल्या बॉर्डरमध्ये असलो पाहिजे. बास हमला ठोकला आणि कराचीचं नौदल उडून आलं भारत सरकार. कारण आपल्याला बांगलादेश वेगळ्या करायचा होता, तिकडं सैनिक हलवायचं होतं. तर इकडं तर भारताले पाकिस्तानच्या मनात धसकी भरवायची होती का जर तुम्ही इकडं काही कारभार केला तर इकडले बी आम्ही, ठीक आहे, दोन्ही एंडसाठी तयार आहे, इकडं बी जमवतो आणि इकडं बी जमवतो, अर्धा पाकिस्तान दाबून टाकीन, जास्त टळटळ करायची नाही. तर इंदिरा गांधीनं इकडं बांगलादेश काबीज करासाठी पूर्व म्हणजे तवाचा पूर्व पाकिस्तान काबीज करायसाठी सैनिक हलवलं आणि इकडं कराचीवर हमला करून दिला आणि कराचीचं नौदल उडवलं आणि भारतीय नौदलाचे सैनिक जहाजानं विमानं घेऊन वापस आले. आणि तो दिवस 4 डिसेंबर दिवस भारतीय नौदल दिन म्हणून आपण साजरा करतो. अशा खतरनाक युद्धाच्या गोष्टी आहेत त्या आपण पुढे काही पाहूच. पण मात्र भारतानं हमला केला आणि हमला ए भाऊ 10-15 किलोमीटर मध्ये तर पाकव्याप्त काश्मीरात जेवढे लष्करी तळ होते ते उडून टाकले, पण 100 किलोमीटर आतमध्ये, 100 किलोमीटर आतमध्ये, ठीक आहे, ठीक आहे, बहावलपूर नावाचं लष्कर ए तोयबाचं मुख्यालय उडून टाकलं आपण. ठीक आहे, लष्कर ए तोयबाचं मुख्यालय 100 किलोमीटर बॉर्डर पासून आतमध्ये आतमध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये होतो. पाकव्याप्त काश्मीरच्या 7 ठिकाणावर हमला केला आणि पाकव्याप्त काश्मीरची बॉर्डर, भारताची ओरिजिनल बॉर्डर संपल्याच्या नंतर पाकिस्तानमध्ये बी आतमध्ये घुसून हमला केला आपण. 100 किलोमीटर मध्ये आतमध्ये घुसून हमला करा, विचार करा, 100 किलोमीटर अंतर येतपर्यंत पाकिस्तान कवा बी आपल्या विमानाला मारू शकत होती, पण आपण 100 किलोमीटर घुसून लष्कर ए तोयबाचं मुख्यालय उडून आलो. तर भारतात, ठीक आहे, मुझफ्फराबाद पाकव्याप्त काश्मीरात आहे, इथं मागे आपण, ठीक आहे, एअर स्ट्राईक केलं होतं तेव्हा हमला केला होता. कोटली, त्याच्यानंतर गुलपूर, ठीक आहे, त्याच्यानंतर भिंबर, सिलकोट, ठीक आहे, मुरीडिक्के आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, चकमारू आणि भिवलपूर इथं 100 किलोमीटर आतमध्ये आपण घुसून एअर स्ट्राईक केलं. ठीक आहे, हे त्याला समजायला पाहिजे का आम्ही जोपर्यंत अवकातीत राहतो तोपर्यंत अवकातीत राहतो. आम्ही अवकात सोडली का आम्ही पाकव्याप्त काश्मीर सहित अर्धा पाकिस्तान दाबून घेईन, नाही तर आली वेळ तर बंदा दाबून घेईन, जास्त टरटर करायचं नाही, नाही तर हाय त्या पाकिस्तानचे 4 तुकडे करीन. बलुचिस्तान, ठीक आहे, तिकडं मग, ठीक आहे, पठाणकोटचा भाग अलग करून टाकीन आम्ही आणि इकडं राहिलेला पाकिस्तान अलग करून टाकीन. मग आमच्या काही वाटी जाऊ नका. म्हणून आम्ही ऑपरेशन सिन्दुर जोपर्यंत राबवतो. ठीक आहे, तर आता आपण दुसरं ऑपरेशन काही दिवसात राबवू शकतो आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून देशातल्या सर्व नागरिकांनी एकजुटीनं राहणं गरजेचं आहे. या देशातल्या सर्व लोकांनी एकत्रपणे राहून या देशातल्या सरकारले आणि या भारतीय सेनेले सशक्त करण्याची गरज आहे. आपण सर्व मतभेद, मग ते राजकीय असो, ठीक आहे, तुमच्या मनातले जे काही मतभेद असन ते बाजूला ठेवून आपण सरकार आणि इंडियन आर्मीच्या सोबत आहोत. आणि जोपर्यंत हे युद्धजन्य परिस्थिती, ठीक आहे, थांबत नाही तोपर्यंत, ठीक आहे, तोपर्यंत नाही त्याच्या पुढेही आपण सोबत असलो पाहिजे. आपण आपली एकता अशा काळात दाखवायला पाहिजे. ठीक आहे, म्हणून हे रेअर स्ट्राईक अटॅकचे काही फोटो आहे, व्हिडिओ आहे जे पाकिस्तानातून आले आहे. आणि म्हणून बोखलावून गेलेल्या पाकिस्ताननं भारताच्या बॉर्डरवरून फायरिंग केली, ठीक आहे, हल्ले केले. त्या हल्ल्यात, ठीक आहे, भारतने पाकिस्तान, आता हे पाकिस्तानच्या सेनेचा बयान आहे का, ते म्हणते का 24 हमले केले 6 वेगवेगळ्या ठिकाणावर. ठीक आहे, तर सुभान मजिदीवर हल्ला केला म्हणते, त्याच्यात 5 लोक मेले म्हणते. तर त्या मस्जिदीत आतंकवादी लपून होते अशी भारताला खबर होती दिल्ली उडून. तर हे एक भारतासाठी चांगली गोष्ट आहे का आगाऊ आमच्यासोबत टळटळ करायची नाही. पाकिस्ताननं सीज फायरचा नियम तोडून आपल्यावर हमला केला, आपले 7 लोक, ठीक आहे, मृत्युमुखी पडले असं लल्लन टॉपनं न्यूज दिली. ठीक आहे, तर आता म्हणजे सीज फायर केलं म्हणजे त्यानं युद्धबंदीचा नियम तोडला. आता त्यानं नियम तोडला तर आपण आता त्याच्या उरावर खालून बी हल्ला करू शकतो. ठीक आहे, आणि खालून हमला करून आपला पाकव्याप्त काश्मीर जो त्यानं दाबला आहे तो आता चान्स आहे, आता तो भाग आपण घेऊन घ्यायला पाहिजे. का पाकव्याप्त काश्मीर नाही, लाहोर इस्लामाबाद पर्यंत काबीज करायचं म्हणलं तर इस्लामाबाद सोडून द्यायचं, बाकी लाहोर सहित भारतात आतमध्ये घेऊन घ्यायचं. तर बहालपूर 100 किलोमीटर आतमध्ये हमला केला. पाबे कुठं कुठं हमला केला, 100 किलोमीटर बहालपूर आतमध्ये डायरेक्ट पाकिस्तानच्या सीमेत. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे मुरीदके 30 किलोमीटर आतमध्ये, गुलपूर 35 किलोमीटर आतमध्ये, सवई कॅम्प 30 किलोमीटर इनसाइड, भिलाई कॅम्प, ठीक आहे, डिस्टन्स माहित नाही, ठीक आहे, कोटली कॅम्प 15 किलोमीटर आतमध्ये, त्याच्यानंतर बर्नाला कॅम्प 10 किलोमीटर आतमध्ये, ठीक आहे, सर्जल कॅम्प 8 किलोमीटर आतमध्ये आणि मेहमुना कॅम्प 15 किलोमीटर आतमध्ये. 15, 20, 35, 30, 100 किलोमीटर घुसून मारलं साल्याले. याच्यानंतर आमच्या वाटी जायचं नाही. आमच्या वाटी गेलं तर मग आहे त्या पाकिस्तानचे 3-4 तुकडे केल्याशिवाय ठेवणार नाही. ठीक आहे, भारतीय सेनेला पुन्हा एकदा मुजरा करतो आणि आपण सर्व एकजुटीने या देशाच्या सोबत आणि भारतीय सैनिकाच्या सोबत आहोत. ठीक आहे, ही ताकद आपण अशीच दाखवूया.
आणि आपली एकता, एकात्मता आणि अखंडता कायम राहिली पाहिजे. याच्यासाठी आपण जेवढे एकत्रपणे या बिकट परिस्थितीत देशाच्या सोबत असायला पाहिजे. ठीक आहे, जे काही राजकीय मतभेद आहे ते मतभेद तुमचे बाजूला ठेवा, चुलीत घाला सध्या राजकारण, आणि एकत्र येऊन आपण या देशसेवेसाठी आणि या देशाच्या रक्षणासाठी आपण एकत्र आलो पाहिजे आणि आपण देशाची सोबत दिली पाहिजे, असं माझं ठीक आहे मत आहे. तुमचं मत काय आहे ते खाली सांगा. सर्व देशातले लोक देशाच्या, ठीक आहे, भारतीय सैनिकाच्या सोबत आहे. तेव्हा भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं 1965ले, तेव्हा नारा दिला होता लाल बहादूर शास्त्रींनी, जय जवान जय किसान. कारगिल युद्धाच्या वेळेस अटल बिहारी वाजपेयींनी नारा दिला होता, जय जवान जय किसान जय विज्ञान. ठीक आहे, या देशातला शेतकरी आणि या देशातला सैनिक तुमच्या, ठीक आहे, तुम्हाला, ठीक आहे, सुखाची झोप यावी म्हणून या देशाच्या सीमेवर रक्षण करत आहे आणि दोन वेळचं सुखाचं अन्न भेटावं म्हणून रात्रंदिवस या देशाचा शेतकरी झटत आहे. पण युद्ध करण्यासाठी जे अत्याधुनिक शस्त्रसाठा लागते ते या देशाचे वैज्ञानिक तयार करत आहे. म्हणून एक नारा जन्माला आला, जय जवान जय किसान आणि जय विज्ञान. या तिन्ही लोकांचे, ठीक आहे, ज्यांनी हा देश शस्त्रास्त्रानं, ठीक आहे, सशक्त केला, ज्यांनी या देशात नवीन नवीन शस्त्र शोधून काढले, त्या सर्व वैज्ञानिकाचे, DRDOच्या, इस्रोच्या वैज्ञानिकाचे मनापासून आभार. दोन वेळचं सुखाचं अन्न उगवून देणाऱ्या, एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या माया जगाचा पोशिंदा माया कास्तकार बापाचे मनापासून आभार आणि या देशाचं सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकाचे मनापासून आभार मानतो. आणि ऑपरेशन सिंदूर बाबतचा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि पुन्हा एकदा भारतीय सैनिकाला आणि भारतीय सेनेला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही या काळात बिकट परिस्थितीत सर्वांनी आपण देशाच्या सोबत राहूया एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.